नमस्कार मित्रांनो, मृत्युंजय महारथी कर्णाची जन्मगाथा सांगणारी ही भव्यदिव्य कादंबरी. लेखक शिवाजी सावंत यांच्या लेखणीतून कागदावर उतरलेले हे कर्णाचे शब्द आहेत. कर्ण, दानशूर कर्ण, महारथी कर्ण, शूरवीर कर्ण अशी अनेक विश्लेषणं कर्णाच्या नावाबरोबर जोडली गेलेली आहेत. याच कर्णाचं आयुष्य ह्या पुस्तकाद्वारे त्यांनी लिहिलेलं आहे. पुस्तकाची ओळख करण्याआधी आपण दोन शब्द लेखक शिवाजी सावंत यांच्याबद्दल जाणून घेऊयात. शिवाजी सावंत यांचा जन्म कोल्हापूर इथल्या आजरा इथं झाला. एफ वाय बी ए नंतर त्यांना शिक्षण आपलं थांबवावं लागलं. परिस्थितीमुळं त्यांनी शिक्षण आपलं थांबवून नोकरीला सुरुवात केली. सुरुवातीचा काही काळ कोल्हापूरमध्ये, मग त्याच्यानंतर पुण्यामध्ये येऊन त्यांनी आपला चरितार्थ चालवला. त्यांची अनेक पुस्तकं गाजली. छावा, मृत्युंजय, युगंधर अशी अनेक पुस्तकांना अनेक पुरस्कारही मिळाले. तसंच मृत्युंजयला सुद्धा अनेक पुस्तकांनी नावाजलं गेलं. बारावा मूर्तिदेवी पुरस्कार हा या पुस्तकाला मिळाला. तत्कालीन उपराष्ट्रपती के आर नारायणन यांच्या हस्ते दिल्लीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आता पुस्तकाकडे वळूयात. महारथी कर्ण हा राजमाता कुंती यांचा ज्येष्ठ पुत्र होता. कुंती ह्या राजा कुंतीभोज यांच्या पुत्री होत्या. खरं तर राजा भोज यांना दत्तक दिलेलं होतं. कुंती सांगतात की माझा प्रवाह हा सुद्धा माझ्या इच्छेविरुद्ध, माझ्या इच्छेची परवानगी न घेता मला आयुष्यभर ओढत घेऊन चालला होता. राजा भोज यांना दत्तक देताना कुंतीची परवानगी घेतलेली नव्हती. राजा कुंतीभोज यांनी ज्यावेळेस दुर्वास ऋषींना यज्ञ करायचा होता त्यावेळेस कुंतीची रवानगी त्यांच्या सेवेसाठी केली गेली. कुंतीने मनापासून दुर्वास ऋषी यांची सेवा केली. दुर्वास ऋषी यांचा यज्ञ सफल झाला. त्या यज्ञाचं जे फलित होतं तो मंत्र दुर्वास ऋषी जाता जाता कुंतीलाच देऊन गेले. त्यांच्या सेवेचं ते फळ होतं. मात्र दुर्वास ऋषींनी हा विचार नाही केला की कुंतीचं वय अजून अल्लड आहे, त्या मंत्राचा काय परिणाम होऊ शकतो किंवा त्या मंत्राचं सामर्थ्य काय आहे, ते त्या ते सामर्थ्य कुंतीला पेलवेल किंवा नाही, या सगळ्याचा विचार न करता त्यांनी त्या यज्ञाचं फलित तो मंत्र कुंतीला दिला आणि ते निघून गेले. आणि एका बेसावध क्षणी कुंतीचा तोल सुटला आणि त्यांनी सूर्यदेवाचं आवाहन केलं. त्या मंत्राचं उच्चारण केलं, सूर्यदेवाचं आवाहन केलं आणि सूर्यदेवाचा अंश कुंतीच्या पोटात वाढू लागला. कुंतीचं त्यावेळेस लग्न झालेलं नव्हतं आणि कुमारी माता हा कलंक त्यावेळी त्यांना नको होता. हळूहळू हळू जसं तो गर्भ मोठा होत गेला तसं त्यांची जी दासी होती तिच्या लक्षात आलं की कुंती हा कुमारी माता होणार आहे. मग त्यांनीच ठरवलं की कुमारी माता हा कलंक कुंतीला लागू नाही द्यायचा, म्हणून त्या कुंतीला घेऊन एका कुटीत राहायला गेल्या. तिथंच कर्णाचा जन्म झाला आणि नाईलाजानी कुंतीनी कर्णाला एका पेटीत ठेवलं आणि नदीच्या प्रवाहात सोडून दिलं.
आणि इथूनच कर्णाचा जो आयुष्याचा प्रवास आहे ह्या त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर सुरू झालेला होता. कर्णाला काहीच कल्पना नव्हती. काही तासांचं ते बाळ ते वाहत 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 अधिरथ आणि धाराई ह्या सारथ्याच्या घरी कर्ण वाढू लागला. अधिरथ हे हस्तिनापुरात सारथी म्हणून काम करायचे. त्यांच्याकडं सारथ्याची जी जबाबदारी होती, तसं रथ बनवायचे, त्यांची घोड्यांची काळजी घ्यायची, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या होत्या. कर्ण हा त्यांचा सगळ्यात मोठा मुलगा ठरला, कारण अधिरथ आणि राधाई यांना तोपर्यंत मूलबाळ नव्हतं. कर्णाच्या येण्यानंतर त्यांच्याकडं शोण किंवा इतरही मुलं त्यांना झाली, मात्र कर्णावर त्यांनी मनापासून प्रेम केलं. मात्र कर्ण क्षत्रिय असूनही सूतपुत्र हे त्याचं त्याच्या पुढं नावापुढं लागून गेलं. पुढं त्याच्या वाट्याला अनेक अपमान आले. ज्यावेळेस कर्ण हस्तिनापुरात गेला, त्याने शस्त्रविद्या शिकायची इच्छा व्यक्त केली. ते द्रोणाचार्यांकडे गेले, मात्र द्रोण द्रोणाचार्यांनी परवानगी दिली नाही. ते म्हणाले की राजकुमार जे आहेत ते क्षत्रिय आहेत, त्यांच्यासोबत सूतांना शिकता येणार नाही, म्हणून त्यांना कृपाचार्यांकडे पाठवण्यात आलं. खरं तर कर्ण क्षत्रिय होता, मात्र त्याच्या जीवनाचं रहस्य कुणालाच माहीत नव्हतं. पुढं शस्त्रविद्या शस्त्रस्पर्धा झाली. त्यावेळी सुद्धा कर अर्जुनाने जो बाण कुत्र्याच्या तोंडात मारला होता तसाच आवाजाच्या दिशेने बाण मारायचा कर्णाने प्रयत्न केला, तो त्यात यशस्वीही ठरला. मात्र कर्णाने जो बाण मारला होता तो एका पक्षाच्या चोचीत जाऊन अडकलेला होता, कारण कुत्रं भुंकण्याच्या काही क्षणाआधी ती तो पक्षी जो होता तो ओरडलेला होता. भीष्मांनी याचं सविस्तर वर्णनही केलं, मात्र बक्षीस जे आहे ते अर्जुनालाच दिलं गेलं. सूतपुत्र म्हणून त्याचा हक्क डावलण्यात आला. असेच अनेक अपमान पचवत कर्ण त्याचं आयुष्य जगत राहिला. याच शस्त्रस्पर्धेच्या वेळी कर्णाचा झालेला अपमान बघून दुर्योधनाने अंगराजा अंगदेशाचा राजा बनवलं कर्णाला. अंगराज कर्ण असं त्याचं नाव पडलं. खरं तर इथं दुर्योधनाने स्वतःचा सार्थ साधलेला होता, कारण जो अर्जुनाला आव्हान देऊ शकेल असा एकमेव धनुर्धर त्या स्पर्धेत होता आणि असा धनुर्धर जर आपल्या बाजूला असेल तर तो दुर्योधनाला हवाच होता. मग दुर्योधनाची आणि कर्णाची घट्ट मैत्री होत गेली. पुढं ज्यावेळेस द्रौपदीचं स्वयंवर होतं, द्रौपदीनी किंवा तिच्या वडिलांनी असा पण ठेवलेला होता द्रुपद राजांनी की माशाच्या डोळ्यात बाण मारायचा आहे, तो पण खाली जो पाणी ठेवलेलं आहे त्याच्यात ते प्रतिबिंब बघून मारायचं आहे. अनेक राजांनी प्रयत्न केला, ते ते धनुष्य उचलू सुद्धा नाही शकले. कर्णाने ते धनुष्य लीलया उचललं, त्याला बाण लावला आणि बाण सोडणार इतक्यातच त्या बाणापेक्षा तीव्र आणि तिखट असे शब्द कर्णाच्या कानावर पडले. द्रौपदींनी सांगितलं की असे किती जरी पण कर्णाने जिंकले तरी सुद्धा मी सूतपुत्राला वरणार नाही.
अखेर कर्ण तिथूनही बाहेर पडला आणि आयुष्यभर सूतपुत्र म्हणून अपमान सहन करत राहिला. त्यांनी ब्रह्मास्त्र मिळवायचा प्रयत्न केला, मात्र खरी ओळख आपली लपवली म्हणून ऐनवेळी युद्धात ब्रह्मास्त्र आठवणार नाही असा शाप त्याला मिळाला. अर्जुनाचे वडील इंद्रदेव ह्यांनी अर्जुनाला यश मिळावं किंवा त्याचं, त्याला त्याचा पराक्रम सिद्ध करायला मिळावा म्हणून दान म्हणून कर्णाकडून त्याची कवच आणि कुंडल मागून घेतली. कुंतीने सुद्धा असंच केलं. अगदी युद्धाच्या ऐनवेळी कर्णाला त्याच्या जन्माचं रहस्य सांगितलं आणि तू आमच्याबरोबर चल, पांडवांकडे चल असं आवाहन केलं. कर्णाने ते आव्हान मान्य केलंच नाही, ती विनंती मान्य केलीच नाही. मात्र अर्जुन सोडून तो इतर कोणाशीही लढणार नाही किंवा इतर कोणाचा वध करणार नाही असं कुंतीला वचन दिलं. आणि असा हा शूर पराक्रमी दानशूर कर्ण अर्जुनाच्या बाणाने धारातीर्थी पडला. हे पुस्तक लिहिताना शिवाजी सावंत यांनी फक्त कर्णाचं आत्मचरित्र त्याच्या एकट्याच्या शब्दात नाही लिहिलेलं. कर्ण, कुंती, वृषाली, त्याची कर्णाची जी पत्नी होती वृषाली, तिच्या शब्दातही कर्णाचं आयुष्य मांडलेलं आहे. खरं तर कर्णाचं वैयक्तिक आयुष्य किंवा संसारिक आयुष्य जे आहे ते वृषालीच्या शब्दात या पुस्तकात उत्तमरित्या मांडलेलं आहे. शोणाने सुद्धा आपला मोठा भाऊ कर्ण अंगराज आहे, दानशूर आहे, पराक्रमी आहे, त्याच्याकडं कवच आणि कुंडल आहे, ह्या सगळ्याकडं तो कुठल्या नजरेतनं बघतो, एक मोठा भाऊ किंवा कर्णाचा लहान भाऊ म्हणून त्याला काय वाटतं, हे सुद्धा शिवाजी सावंत यांनी या पुस्तकात व्यवस्थित मांडलेलं आहे. पुस्तकाचा शेवट करताना मात्र त्यांनी श्रीकृष्णाच्या शब्दात, भगवान श्रीकृष्ण ह्यांच्या शब्दात कर्णाचा जो अंत आहे तो लिहिलेला आहे. श्रीकृष्णांना सुद्धा अत्यंत दुःख झालं होतं ज्यावेळेस कर्ण मृत्युमुखी पडला. त्यांनाही जाणवत होतं की कर्णासोबत अन्याय झालेला आहे, मात्र युद्ध जिंकण्यासाठी अर्जुनाने जिंकणं किंवा पांडवांचं युद्ध जिंकण्यासाठी अर्जुनाने जिंकणं कर्णासमोर हे फार आवश्यक होतं, त्यामुळे त्यांचाही नाईलाज होता. तर असं हे कर्णाचे आयुष्य गाथा, यशोगाथा म्हणा किंवा आयुष्य मांडणारं हे पुस्तक आहे. अनेक पुरस्कारांनी यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि या पुस्तकाविषयीचा, कर्णाच्या आयुष्याविषयीचा तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये सांगा. तसंच आपला चॅनल जर अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा. धन्यवाद.